तुम्ही आजवर इन्कम टॅक्स, जीएसटी, प्रॉपर्टी टॅक्स ऐकले असतील, पण पीरियड टॅक्स हा शब्द ऐकलाय का? बहुतेकांचं उत्तर असेल नाही. पण पाकिस्तानमध्ये या पीरियड टॅक्स विरोधात एक पंचवीस वर्षाची तरुणी सरकारलाच कोर्टात खेचतीये. होय, तिचं नाव आहे मेहनूर ओमेर आणि आज आपण जाणून घेणार आहोत तिची ही धाडसी कहाणी. नमस्कार, मी Komal Thombre, स्वागत आहे तुमचं BaiManus. पाकिस्तानमधील रावळपिंडी येथे जन्मलेली मेहनूर ओमर ही एक वकील, सामाजिक कार्यकर्ता आणि आता क्रांतीची सुरुवात करणारी एक पंचवीस वर्षीय तरुणी आहे. शाळेत असताना तिला मासिक पाळीबद्दल बोलणंही गुन्ह्यासारखं वाटायचं. ती स्वतः सांगते, मी शाळेत असताना पॅड शर्टच्या आत लपवून टॉयलेटमध्ये जायची. मला वाटायचं मी काहीतरी चुकीचं करतीये. त्या काळात तिच्या मैत्रिणीच्या घरी तर पॅड वापरणं म्हणजे पैशाची उधळपट्टी असं समजलं जायचं आणि हीच लाज, भीती पुढे मेहनूरच्या लढ्याचं कारण बनली. पाकिस्तानमध्ये सॅनिटरी पॅड्सवर वेगवेगळे कर लादलेले आहेत. देशात तयार होणाऱ्या पॅड्सवर अठरा टक्के विक्री कर, बाहेरून आयात होणाऱ्या पॅड्सवर तब्बल पंचवीस टक्के कर आणि पॅड बनवण्यासाठी लागणाऱ्या सुपर ॲब्झॉर्बेंट पेपरवरही पंचवीस टक्के कर आहे. आता विचार करा, जिथे एका पॅडच्या पॅकेटसाठी सुमारे एकशे चौतीस रुपये लागतात आणि सरासरी उत्पन्न फक्त दहा हजार रुपयांपर्यंत असतं, तिथे ही किंमत महिलांसाठी किती जड ठरते हे स्पष्ट दिसतंय. फ्रंटियर्स इन पब्लिक हेल्थच्या अहवालानुसार पाकिस्तानमधील पन्नास टक्के पेक्षा जास्त महिलांना ही किंमत परवडू शकत नाही. या अन्यायाविरोधात मेहनूर ओमर आणि तिच्या सहकारी वकील अहसान जहागीर खान यांनी सप्टेंबर दोन हजार चोवीस मध्ये इस्लामाबाद हायकोर्टात जनहित याचिका दाखल केली. Mehnur Omer versus Federation of Pakistan. या खटल्यात पाकिस्तानचं नॅशनल कमिशन ऑन विमेन, मानवाधिकार आयोग, वित्त मंत्रालय आणि फेडरल बोर्ड आणि रेव्हेन्यू सगळ्यांनाच आरोपी पक्ष करण्यात आलं. मेहनूरने कोर्टात ठाम सांगितलं, सॅनिटरी पॅड ही आरामाची नसून आरोग्याची गरज आहे. ती म्हणते, या करारामुळे महिलांवर लिंगभेद होतो आणि पाकिस्तानच्या राज्यघटनेतील समानतेच्या हक्काचं उल्लंघन होतं. या खटल्यात मेहनूरने भारत, नेपाळ, बांगलादेश आणि ऑस्ट्रेलिया या देशांचा उल्लेख केला. या सर्व देशांनी सॅनिटरी पॅडवरील कर रद्द करून महिलांना सन्मानाचा हक्क दिला आहे. भारताचं उदाहरण तर विशेष आहे. दोन हजार सतरा पर्यंत भारतात पॅड्सवर बारा टक्के जीएसटी होता. पण जर्मिना नावाच्या विद्यार्थिनीने दिल्ली हायकोर्टात याचिका दाखल केली आणि दोन हजार अठरा मध्ये अखेर सरकारला झुकावं लागलं. सॅनिटरी नॅपकिन्सवरील जीएसटी रद्द करण्यात आला. जर्मिना म्हणाली होती, कुंकू, टिकली, कंडोमवर जीएसटी नाही, मग सॅनिटरी पॅडवर का आहे? आणि या प्रश्नाने संपूर्ण देशाला विचार करायला भाग पाडलं होतं. मेहनूरचं कुटुंब सुरुवातीला थोडं घाबरलं होतं. सरकारविरुद्ध कोर्टात जाणं ही छोटी गोष्ट नव्हती. पण आता तिचे आई वडीलही तिच्या या लढाईत खांद्याला खांदा लावून उभे आहेत. ती सांगते, माझी लढाई फक्त कराविरुद्ध नाही, ती लढाई आहे त्या विचारांविरुद्ध जे महिलांच्या नैसर्गिक प्रक्रियेलाच गुन्हा समजतात.
मेहनूर ओमर ही फक्त एका देशाचा आवाज नाही, तर प्रत्येक त्या मुलीची कहाणी आहे जी पीरियड हा शब्द उच्चारालाही घाबरते. जर भारताने, नेपाळने आणि इतर देशांनी बदल घडवला असेल तर पाकिस्तानही नक्की घडवू शकतो, कारण शेवटी पॅड्स लक्झरी नाही, त्या आरोग्य आणि सन्मानाचा हक्क आहेत. याबद्दल तुम्हाला काय वाटतं हे BaiManusला कमेंट करून नक्की कळवा आणि हो, BaiManusच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.